लोकशाही, लोकतंत्र मजबूत करण्याकरता आणि लोकतांत्रिक मूल्यांना समृद्ध आणि संपन्न करण्याकरता आपली पत्रकारिता त्यांनी समर्पित केली होती. नानासाहेब परुळेकर हे त्यापैकी एक महान व्यक्तित्व होतं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भविष्यातल्या देशाच्या विविध विकासाच्या संबंधित विषयाच्या अनुषंगाने आज या याचा व्याख्यानमालेचा विषय ठेवलेला आहे. ज्यावेळी प्रतापराव पवारांनी मला जेव्हा सांगितलं त्यावेळी मी त्यांना पटकन हो म्हटलं, कारण पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्र हे दोन्ही विषय ज्या लोकप्रिय टर्मिनॉलॉजीमध्ये टचिंग टू my heart हे मला अतिशय जवळचे होते आणि त्यामुळे या विषयाबद्दल मला बोलण्याची संधी मिळाली. याबद्दल मी सकाळ माध्यमाला मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. समाजाचं हित आणि देशाचं हित कशात आहे, त्याच अर्थाने समाजाचं प्रबोधन आणि समाजाचा संस्कार केला पाहिजे आणि याच भावनेने काम करणारे डॉक्टर अनीस एन पठाण यांनी आयुष्यभर हे काम केलं, शिक्षण क्षेत्रात चांगलं काम केलं आणि आजही ते सामाजिक सद्भावनेचा विचार समाजात रुजवण्याचा प्रयत्न करतात आहेत. त्यांचा अमृत महोत्सव आज आपण सगळेजण करतायत. त्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि शंभर वर्षाचं उदंड आणि निरोगी असं जीवन संत ज्ञानेश्वरांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. खरं म्हणजे आजचा दिवस एका अर्थाने फार महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण आज संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव जो झाला होता त्याला सातशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पवित्र दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाच्या शेवटच्या पॅकेजचं आज भूमिपूजन होत आहे, कार्याला शुभारंभ होतो आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता पालखी मार्गाच्या सगळ्या कामाचं भूमिपूजन झालं आणि मला वाटतं हाही लवकरात लवकर झाला तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाचं देखील आपण उद्घाटन डिसेंबरच्या आत करण्याचा प्रयत्न करू. पुण्यामध्ये आम्ही जवळपास डिसेंबर एंडपर्यंत उद्दिष्ट ठेवला की पुणे शहर आणि जिल्हा मिळून दीड लाख कोटी रुपयाची कामं या जिल्ह्यामध्ये सुरू होतील, पूर्ण होतील आणि नवीन कामांना सुरुवात होईल.
मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि यावर्षीच्या डिसेंबरपर्यंत पुणे शहर आणि जिल्ह्यात कमीत कमी दीड लाख कोटी रुपयाची कामं सुरू करण्याचा मी प्रयत्न करीन असा विश्वास देतो.